नमस्कार. पाच वर्षे काम आणि जिंदगीभर आराम. तर काय आहे हा five year investment plan आणि कसे प्रत्येक महिन्याला चार हजार रुपये भरायचे आणि फक्त पाच वर्षे गुंतवणूक करायची, त्यानंतर गुंतवणूक बंद आणि त्याचेच कसे बनतील चार करोड सत्याहत्तर लाख, हे आज आपण डिटेलमध्ये शिकणार आहोत. बरेच जणांचं म्हणणं असतं की पंचवीस तीस वर्षानंतर चार पाच करोड रुपयाला काय व्हॅल्यू राहणार आहे, तर हे सुद्धा आज आपण शिकणार आहोत. आणि त्यानंतर मी माझं मत सांगणार आहे की हा five year investment plan खरंच काम करू शकतो की यामध्ये काही प्रॉब्लेम आहेत. तर चला सुरू करूया. चला तर आता आपण हा five year investment plan एका कहाणीच्या माध्यमातून समजून घेऊया. तर तीन मित्र असतात, राहुल, संजय आणि रवींद्र. तर हे बरेच फायनान्सबद्दल व्हिडिओज बघतात आणि त्यांना सांगितलं, व्हिडिओमध्ये बघायला भेटतं की लाँग टर्ममध्ये इन्व्हेस्टमेंट करायला पाहिजे, long term investment केली तर आपल्याला चांगले रिटर्न्स भेटतील. पण त्यांना तिघांना हे प्लॅन कधी आवडतच नाही. ते बरेच बुक्ससुद्धा वाचतात, पण त्यांना वाटतं आयुष्यभर गुंतवणूक करायची, नंतर म्हातारपणालाच आपले पैसे भेटतात, मग आपण जवानीमध्ये कुठे फिरणार नाही, एन्जॉय करणार नाही, ट्रॅव्हल करणार नाही, म्हणून त्यांना इन्व्हेस्टमेंट कधी आवडतच नाही. मग अचानक एका मित्राला त्यांच्या या फाईव्ह year investment प्लॅनबद्दल माहिती पडते आणि मग तो बाकी दोघा मित्रांना सांगतो की पाच वर्ष गुंतवणूक करूनसुद्धा आपल्याला चांगले रिटर्न्स भेटू शकतात. मग त्यांना वाटतं चला यार, पाच वर्ष गुंतवणूक करायची म्हटलं ही गोष्ट तर आपण करूच शकतो. तर मग ते पाच वर्ष गुंतवणूक करायची ठरवतात. तर तेव्हा राहुल आज वीस वर्षाचा असतो. तर राहुल काय करतो, त्याला वाटतं की माझं वय अजून कमी आहे, तर कंपाऊंड होण्यासाठी माझ्याकडे खूप वेळ आहे. तर तो महिन्याला चार हजार रुपयाची एस आय पी चालू करतो म्युच्युअल फंडमध्ये. मग तो एक इंडेक्स फंड घेतो, एक फ्लेक्सी कॅप फंड घेतो आणि एक त्याच्या आवडीचा अजून फंड घेतो, जेणेकरून त्याला पंधरा पर्सेंटपेक्षा जास्त रिटर्न भेटायला पाहिजे. तर तो अशी इन्व्हेस्टमेंट करतो आणि तिथं पंधरा पर्सेंट त्याला रिटर्न भेटतात. तर पाच वर्षानंतर त्याचे पैसे बनतात तीन लाख अठ्ठावन्न हजार सातशे सत्तावीस रुपये आणि पाच वर्षानंतर तो गुंतवणूक करणं बंद करतो. तर हे पैसे पुढे चालून किती बनतील यावर आपण नंतर येऊया. तर याचा मित्राचा दुसरा मित्र आहे संजय, तर तो पंचवीस वर्षाचा असतो. तर त्याला वाटतं की मी थोडासा मोठा आहे म्हणून मी जास्त एस आय पी चालू करायला पाहिजे, म्हणून तो महिन्याला सहा हजार रुपयाची एस आय पी चालू करतो म्युच्युअल फंडमध्ये. तर संजयसुद्धा पाच वर्षासाठी एस आय पी चालू करतो आणि त्याचे पाच वर्षानंतर पैसे बनतात पाच लाख अडतीस हजार नव्वद रुपये आणि पाच वर्षानंतर संजयसुद्धा एस आय पी करणं बंद करतो. आता यांचा तिसरा मित्र जो असतो रवींद्र, तो तीस वर्षाचा असतो. तर त्याला वाटतं की माझ्याकडे वेळ कमी आहे, मी यांच्या दोघांपेक्षा थोडा मोठा आहे, तर मग मी जास्त एस आय पी करायला पाहिजे. तर तो महिन्याला अकरा हजार रुपयाची एस आय पी म्युच्युअल फंडमध्ये करायला चालू करतो आणि तो सुद्धा लगातार पाच वर्षे एस आय पी करतो आणि पाच वर्षानंतर त्याचे पैसे बनतात नऊ लाख शहाऐंशी हजार चारशे नव्याण्णव रुपये आणि रवींद्रसुद्धा पाच वर्षानंतर त्याची गुंतवणूक करणं बंद करतो. आता तुम्हाला वाटत असेल की या तिघांनी जी गुंतवणूक केली आहे पाच वर्षे, तर हे पाच वर्षे गुंतवणूक केलेल्या एवढ्याशा पैशांनी काय होणार आहे, तर हे आपण पुढे बघणारच आहोत. पण हे जे तिघंजण मित्र आहेत राहुल, संजय आणि रवींद्र, तर हे पाच वर्षे गुंतवणूक करून खूप खुश असतात. नंतर ते त्यांची गुंतवणूक करणं बंद करतात आणि त्यांचं काम आणि आयुष्य एन्जॉय करायला चालू करतात. जेव्हा तेव्हा त्यांना वाटतं फिरायला जायचं तर फिरायला जातात, त्यांना जी गोष्ट घ्यायची असली ती घेतात, कारण त्यांना इन्व्हेस्टमेंट करायची नसते.
आता तुम्हाला वाटत असेल की खरंच रिटायरमेंटनंतर यांच्याकडे किती पैसे असतील, तर चला आपण ते बघून घेऊया की जेव्हाही हे तिघेही रिटायर होतील तर तेव्हा त्यांच्याकडे किती पैसे असतील. तर जो राहुल आहे ज्यांनी महिन्याला चार हजार रुपयाची एस आय पी चालू केली होती पाच वर्षासाठी आणि त्यावर त्याला पंधरा पर्सेंट रिटर्न भेटले होते आणि त्याच्यावर पाच वर्षानंतर पैसे बनले होते तीन लाख अठ्ठावन्न हजार सातशे सत्तावीस रुपये. तर हेच पैसे जेव्हा राहुल साठ वर्षाचा होईल म्हणजे अजून पस्तीस वर्षानंतर, तर हे पैसे बनतील चार करोड सत्याहत्तर लाख त्र्याहत्तर हजार सहाशे छप्पन रुपये. तर एवढे पैसे बनतील हे पैसे लमसम बनून राहिल्यामुळे. तर एवढ्या पैशामध्ये राहुल हा आरामशीर रिटायर होऊ शकतो. आता तुम्ही म्हणाल त्यावर एवढ्या वर्षानंतर महागाई वाढलेली असेल, खूप खर्च वाढलेला असेल, तर याबद्दलसुद्धा आपण पुढे बघणार आहोत. जो दुसरा मित्र असतो संजय, तर त्यांनी सहा हजार रुपयाची एस आय पी चालू केली होती पाच वर्षासाठी आणि त्यालासुद्धा पंधरा पर्सेंट रिटर्न भेटले होते. तर पाच वर्षानंतर त्याचे पैसे बनले होते पाच लाख अडतीस हजार नव्वद रुपये. तर एवढे पैसे पुढे तीस वर्षे लमसम म्हणून बनून राहतील. तर लमसम म्हणून हे तीस वर्षानंतर पैसे बनतील तीन करोड छप्पन लाख सत्तावीस हजार आठशे ब्याण्णव रुपये. तर एवढ्या पैशामध्ये संजय हा साठ वर्षामध्ये आरामशीर रिटायर होऊ शकतो. तर यांचा मित्र जो तिसरा मित्र असतो रवींद्र, तर त्यांनी अकरा हजार रुपयाची एस आय पी चालू केली होती पाच वर्षासाठी, ज्यामध्ये त्याला पंधरा पर्सेंट रिटर्न भेटले होते आणि ते पैसे पाच वर्षानंतर बनले होते नऊ लाख शहाऐंशी हजार चारशे नव्याण्णव रुपये. तर एवढे पैसे पंचवीस वर्षे पुढे लमसम म्हणून बनून राहतील. तर पंचवीस वर्षानंतर हे पैसे बनतील तीन करोड चोवीस लाख चौऱ्याहत्तर हजार पाचशे चौदा रुपये. तर एवढ्या पैशामध्ये रवींद्र साठ वर्षाच्या वयानंतर आरामशीर रिटायर होऊ शकतो. आता तुम्हाला वाटत असेल की तीस वर्षानंतर या तीन चार करोड रुपयाची काय व्हॅल्यू राहील आणि हे तिघेसुद्धा कसे एवढ्या पैशामध्ये रिटायर होऊ शकतात. तर आपण एक्झाम्पलसाठी मानून चालूया की हे तिघांचासुद्धा आता सध्या महिन्याला खर्च तीस हजार रुपये आहे आणि आपल्या देशामध्ये इन्फ्लेशन म्हणजेच महागाई सहा सात पर्सेंट आहे. जर समजा पुढे सुद्धा सहा सात पर्सेंटनीच महागाई वाढत राहिली तर सात पर्सेंटनी जर दरवर्षी महागाई वाढत राहिली तर आपला खर्च हा दहा वर्षामध्ये डबल होऊन जाईल. तर आता सध्या जर त्यांचा खर्च तीस हजार रुपये असेल महिन्याला तर दहा वर्षानंतर त्यांचा खर्च किती होऊ शकतो, साठ हजार रुपये होईल आणि वीस वर्षानंतर परत त्यांचा खर्च डबल होईल म्हणजेच एक लाख वीस हजार रुपये त्यांचा महिन्याला खर्च होईल आणि तीस वर्षानंतर हा परत डबल होऊन दोन लाख चाळीस हजार रुपये महिना त्यांचा खर्च होऊ शकतो. तर हे अनुमान आहे. जर सहा सात पर्सेंटनी जर महागाई वाढत राहिली तर यानुसार एवढा खर्च हा दहा वर्षाला डबल होऊ शकतो. मी एवढा मोठा काही अर्थतज्ञ नाही आहे की तीस वर्षानंतरचं भविष्य सांगू शकतो की आपल्यासोबत असं असं होईल आणि एवढा आपला खर्च होईल. तर हे एक अनुमान आहे. तर हा जो यांचा दोन लाख चाळीस हजार रुपये महिन्याला खर्च असू शकतो तीस वर्षानंतर, तर हा कसा धकेल? तसं तर आपल्या म्हातारपणाला गरजा कमी होत जाते आणि खर्च कमी होतो, पण तरी पण आपण मानून चालतोय की दोन लाख चाळीस हजार रुपयांचा खर्च असू शकतो, तर हा कसा धकेल? तर तुम्ही आता कॅल्क्युलेटरमध्ये बघू शकता तीन करोड छप्पन लाख रुपयावर दहा पर्सेंट जरी व्याज भेटलं, जे की एस डब्ल्यू पीमध्ये भेटूच शकतं, तर वर्षाचं व्याज भेटेल पस्तीस लाख साठ हजार रुपये.
आणि याला जर आपण महिन्यामध्ये कन्वर्ट केलं तर ते व्याज बनते दोन लाख शहाण्णव हजार रुपये. तर हे फक्त व्याज आहे आणि यावर ते पाहिजे तेवढे वर्ष जगू शकता फक्त व्याजावर. त्यांचं रिटायरमेंट निघून जाईल आणि जे त्यांनी इन्व्हेस्ट केलेले पैसे, जे मुद्दल पैसे ते तसेच राहतील, ते फक्त व्याजावरती रिटायरमेंट काढू शकते. तर आता या फाईव्ह इयर इन्व्हेस्टमेंट प्लॅनवर माझं मत काय? तर नंबर एक, जर कोणी खरंच एवढी गुंतवणूक केली आणि पंचवीस तीस वर्ष पुढे पेशन्स ठेवला तर कोणीही एवढ्या पैशामध्ये खरंच रिटायर होऊ शकतं. नंबर दोन, या फाईव्ह इयर इन्व्हेस्टमेंट प्लॅनमध्ये फक्त आपलं रिटायरमेंट प्लॅनिंग होऊ शकतं. यानंतर आपल्या आयुष्यामध्ये इमर्जन्सीसाठी आपल्याला घर घ्यायचं आहे, गाडी घ्यायची आहे, नंतर मुलांचं शिक्षण आहे, मुलांचं लग्न आहे, तर अजून बऱ्याच गोष्टी असते. तर या बाकीच्या गोष्टींसाठी आपल्याला वेगळी प्लॅनिंग करावी लागेल. तर आशा आहे आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा आणि शेअर करा तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत, फॅमिली मेंबर्ससोबत, जेणेकरून त्यांनासुद्धा फायनान्सबद्दल अशी माहिती मिळेल. आणि असेच नवीन व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. चला भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. खूप खूप धन्यवाद.